मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील बालिकेवर झालेले अत्याचार व निर्घृण हत्या प्रकरण अत्यंत गंभीर असून त्याविरोधात संपूर्ण रावळगाववासियांच्या वतीने बंदची हाक देण्यात आली होती. गावातील व्यापारी बांधवांनी या बंदला स्वयंस्फूर्तीने पाठिंबा देत व्यापार बंद ठेवला व निशब्द मोर्चाच्या माध्यमातून तीव्र निषेध व्यक्त केला. या मोर्चादरम्यान सरकारी प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेल्या वडनेर खकुर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक माननीय श्री शिरसाट साहेब यांना ग्रामस्थांकडून निवेदन देण्यात आले. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सोमनाथ बनकर, राहुल कानडे, सागर बागुल, महेश पवार, प्रशांत गरुड, भरत आखाडे, किशोर दुकळे, शरद कासार, मयूर आखाडे, कैलास अहिरे तसेच विविध राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील सर्वपक्षीय पदाधिकारी, मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
3.5-4 वर्षापूर्वीची वर्षाची एकदा दुपारी 11:30-12च्या दरम्यान आपल्या घरासमोर वाळूमध्ये खेळत असताना आपल्यासोबत आपल्या मित्र मैत्रिणी होत्या आणि त्यांच्याच मागच्या गल्लीत राहणारा हा नराधम त्याने चॉकलेटचं आमिष दाखवलं. नेहमीची तोंड ओळख होती, याआधीची कुठलीही पार्श्वभूमी नव्हती की तिच्या कुटुंबाचं आणि त्याचं भांडण झालं, असलाही प्रकार नव्हता. परंतु व्यसनाधीन झालेला हा तरुण त्या मुलीला चॉकलेटच्या निमित्ताने घेऊन गेला. घरी आजी आणि भाऊ असतो, परंतु कामानिमित्ताने ते माळेगाव येथे गेले आणि या नराधमाने त्या मुलीला आपल्या घरात त्या ठिकाणी घेऊन गेला आणि अतिशय पाशवी असं कृत्य त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि त्या ठिकाणी त्या मुलीला मारून टाकलं आणि कुठेही बोबाटा होऊ नये म्हणून जवळपास असलेल्या झाडाझुडपात त्या मुलीला फेकून दिलं. मित्रांनो, हे सर्व झालं असताना तिच्या आई वडिलांनी त्या लहान मुलीला, मुलांना विचारलं की यज्ञ कुठे आहे? मुलांनी सांगितलं की तो या व्यक्तीबरोबर ती चॉकलेट घ्यायला गेली आणि घरच्यांनी त्याला विचारलं असता तो म्हणे, मी चॉकलेट घेऊन याच ठिकाणी सोडलं. आणि या सर्व गावकऱ्यांबरोबर तो त्या यज्ञाचा तपास करण्यासाठी त्यांच्यामध्ये दाखल झाला.
इकडे चला, तिकडे चला करत करत ज्या जागी त्या मुलीचा मृतदेह फेकला ती जागा न दाखवता दुसरीकडे त्यांच्याबरोबर फिरत होता. आणि ज्यावेळी हे गावकऱ्यांच्या लक्षात आलं की ती मुलगी या ठिकाणी आहे, तर संपूर्ण गावाचा आक्रोश त्या ठिकाणी झाला. मित्रांनो, अतिशय भयानक अशी ही घटना आहे. केवळ व्यसन आणि व्यसन, या व्यसनापायी या नराधमानं विकृती निर्माण होऊन या लहान बालिकेचा वध या ठिकाणी घेतला. हे सर्व काही झाल्यानंतर संपूर्ण गाव एकवटला, रस्ता रोको केला. रस्ता रोको करून सर्वांनी एक मागणी केली की त्या बालिकेला न्याय मिळावा आणि या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी. पोलीस यंत्रणा ही अत्यंत सक्षमपणे त्या ठिकाणी उभी राहिली. संपूर्ण अधिकारी वर्ग त्या ठिकाणी, मालेगावचे वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी आले. माननीय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे हे आळंदीला असताना रात्री 2 वाजता त्या ठिकाणी गेले. त्या कुटुंबाविषयी सहानुभूती त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली आणि त्या मुलीला न्याय देण्याचं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. हे सर्व झालं असताना डोंगराळे गावातील ग्रामस्थ, त्या मुलीचे पालक, काका वगैरे यांनी मुंबईला जाऊन साहेबांसोबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिलं आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी, जलद गती मार्गाने चालावी आणि याला फाशीची शिक्षा द्यावी अशी त्या ठिकाणी मागणी केली. मित्रांनो, मला अतिशय चांगलं या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की मालेगाव तालुक्यातील बार असोसिएशन यांनी सर्वांनी एकत्र येऊन या नराधमाची कोणीही केस घ्यायची नाही अशी त्यांनी त्या ठिकाणी ठराव केला. आणि हा ठराव नुसता मालेगाव पुरता मर्यादित न राहता त्यांनी तो नाशिक जिल्हा, महाराष्ट्र बार असोसिएशन आणि गोवा बार असोसिएशन यांनाही या संवेदना त्या ठिकाणी कळवल्या आणि सर्वांनी या माणसाचं वकीलपत्र घ्यायचं नाही असं त्या ठिकाणी सर्वांनी आपला पाठिंबा व्यक्त करून जाहीर केलं. अतिशय घाणेरडी घटना या ठिकाणी घडली आणि या रावळगाववासियांनी खऱ्या अर्थानं संवेदनशीलता दाखवून त्या कुटुंबाच्या प्रती एक सहानुभूती आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभे आहोत असं आपल्या सर्वांच्या एकजुटीतनं आपण सर्वांनी दाखवून दिलं.
मी संपूर्ण रावळगाव तालुकावासियांच्या वतीनं या घटनेला तीव्र तीव्र निषेध करतो आणि संपूर्ण गावाच्या वतीनं त्याला फास्ट ट्रॅक कोर्टाद्वारे फाशीची शिक्षा द्यावी असं जाहीर करतो आणि या यज्ञाला आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कोणाला बोलायचं असेल तर?
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.